हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष नंतर पौष महिना येतो. हा हिंदू वर्षाचा दहावा महिना आहे. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना करण्याचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्याने शुभ फळ मिळते. श्राद्ध कर्म आणि पिंडदानासाठीही पौष महिना अतिशय शुभ मानला जातो. तर यावर्षी पौष महिना तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी चालू झालेला आहे आणि तो एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. ऋतूनुसार सर्व महिन्याचे आणि सण उत्सवाचे महत्त्व आहे. पौष महिना जेव्हा येतो तेव्हा हिवाळा ऋतू सुरू असतो. अशात थंडी वाढलेली असते. यामुळे या महिन्यात सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व शास्त्रात सांगितलेले आहे. तसेच गरम पदार्थांचा आहारात समावेश करणे फायदेशीर ठरते. पौष महिन्यात गृहप्रवेश, वास्तुशांती, साखरपुडा, लग्नकार्य, मुंज असे शुभ कार्य देखील तुम्ही करू शकता, कारण या महिन्याला आध्यात्मिकदृष्ट्या देखील खास महत्त्व आहे. आदित्य पुराणानुसार पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, लाल चंदन आणि लाल रंगाची फुले टाकून सूर्याला अर्घ अर्पण करावे आणि विष्णवे नमः या मंत्राचा जप करावा किंवा ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्हाला सूर्योदयापासून नऊ वाजेपर्यंत सूर्याला तुम्ही अर्घ देऊ शकता. इथे पहा, एक मी तामण घेतलेला आहे. एक तांब्याचा जो तांब्या आहे तो मी पाण्याने भरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या अक्षदा, त्याचबरोबर काळे तीळ, कुंकू आणि लाल रंगाचं फूल ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि या पाण्यानेच आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. पाण्यामध्ये आपल्याला थोडा गूळही टाकायचा आहे. तर पौष रविवारीच नव्हे तर दररोज स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण करावे. रोली, लाल फुले आणि अक्षदा पाण्यात टाकले शुभ असते. अर्घ अर्पण करताना ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः हा आपल्याला जप करायचा आहे. सकाळी जितक्या लवकर अर्घ दिले जाते तितके अधिक चांगले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी नऊ वाजेपर्यंत अर्घ द्यावे. काही वेळ गायत्री मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. गायत्री मातेचा जप केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असे म्हटले जाते. याशिवाय तुम्ही सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय पुत्र देही महातेजसे धीमहि त सूर्य प्रचोदयात या मंत्राचा देखील जप करू शकता. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी आपल्याला उपवास सोडायचा आहे. बऱ्याच महिला रविवारी उपवास ठेवतात, तर पौष महिन्यातील रविवारचे उपवास हे विशेष महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि जेवणात मीठ वापरू नये. शक्य असल्यास फक्त फळे सेवन करावे. आणि या महिन्यातील पहिला रविवार हा पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी येत आहे. तर पहिला रविवार तुम्ही जर उपवास पकडणार असाल तर तो पहिला रविवार हा पाच तारखेला येणार आहे. तर या दिवशी आपल्याला पूजा मांडणी ही आपण करायची आहे. सकाळी सूर्याला अर्घ अर्पण केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये जिथे सूर्यकिरण येतात त्या ठिकाणी आपल्याला छान अशी पूजा करायची आहे.
सर्वप्रथम पूजा करण्याचं ठिकाण मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. सूर्यनारायणाचा आपल्याकडे असा फोटो असतो तर तो फोटोही आपण पूजेमध्ये मांडायचा आहे. फोटो नसेल तर रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला सूर्याचं प्रतिबिंब आपण रांगोळीच्या साहाय्याने काढायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याखाली अक्षदा टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू लावून आपण त्याच्यावरती दीप प्रज्वलित करणार आहोत. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा आपण करून घेणार आहोत. गणपती बाप्पांची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीची सुद्धा पूजा करू शकता.
भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, पण त्यासाठी त्यांची अव्याहत घोडदौड चाललेली असते. त्यांच्या रथाला सप्त अश्व असतात. हे अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद, सप्तधान्य आहेत अशी लोकमान्यता आहे. तर या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. आदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस म्हणजे रथसप्तमी असे मानले जाते. एका तामणामध्ये गणपती बाप्पांचा आपण इथे स्थापना करणार आहोत. तर एका तामणामध्ये मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. तुम्ही सुपारी घेतली तरीही चालू शकतं. तर सर्वप्रथम पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घेऊयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. तर असा मंत्र बोलायचा आहे. तर इथे पहा, दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीची आपण याच्यावरती स्थापना करणार आहोत. तर ही पूजा आपल्याला सूर्योदयापूर्वी मांडायची आहे. त्यानंतर आपण सूर्याला अर्घ देऊन ही पूजा करणार आहोत. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून घेऊयात. वस्त्र अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना दीप आणि धूप दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं गणपती बाप्पा म्हणून सुपारीचीही पूजा करू शकता. तर रांगोळीच्या साहाय्याने आपण इथं सूर्यदेवाची प्रतिमा बनवणार आहोत. तर इथे पहा, एक छोटीशी प्लेट मी घेतलेली आहे. त्याच्या बाजूने अशी रांगोळी आपण गोलाकार बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला सूर्यदेवाची प्रतिमा इथं बनवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर सूर्यदेवाचा फोटो असेल तोही तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता आणि जरी नसेल तर तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने अशी प्रतिकृती तुम्ही बनवू शकता. तर इथे पहा, असा गोलाकार मी बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण असे डोळे बनवून घ्यायचे आहेत. सूर्यदेवाचे डोळे, नाक, मिशा, तोंड असे मी बनवून घेतलेलं आहे आणि आपण इथे सूर्यदेवाचा नामही इथे रेखाटणार आहोत.
त्यानंतर आपण सूर्यदेवाची किरणं अशी बनवणार आहोत. गावाकडील भागामध्ये शेणाने सारवून त्याच्यावरती अशी रांगोळीने प्रतिकृती काढली जाते आणि सूर्यदेवाची पूजा गावाकडे खूप छान पद्धतीने केली जाते. पण शहरी भागांमध्ये आपल्याला अशी रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला जसं जमेल आणि श्रद्धेने, पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही आपल्याला उपासना करायची आहे. रांगोळीच्या रंगांनी आणि हळदी कुंकाने आपण सूर्यदेवाची प्रतिकृती अशी सजवून घेऊयात. त्यानंतर आपण रांगोळीच्या साहाय्याने आदित्य आणि रानूबाईचीही अशी प्रतिकृती काढून घ्यायची आहे. या दिवशी सूर्याची किरणे अंगावर पडल्याने आपले आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. सूर्याच्या किरणांमुळे शारीरिक दुर्बलता, हाडांचा कमकुवतपणा, सांधेदुखी, त्वचेचे विकार दूर होतात. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून स्त्रिया त्याची पूजा करतात. तर इथे पहा, मी गोपद्मही काढून घेतलेले आहेत. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं वाहून घ्यायची आहेत. इथं सूर्यदेवाचा माझ्याकडे असा फोटो आहे, तोही मी इथं पूजेमध्ये मांडलेला आहे. नाही मांडला तरीही चालेल, म्हणजे तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही अशी प्रतिकृती काढून त्याची पूजा करू शकता. वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. नंतर सूर्यदेवाला दीप आणि धूप दाखवून घेऊयात. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा आपल्याला एकशे आठ वेळा या दिवशी पूजेच्या दरम्यान जप करायचा आहे. तर इथे पहा, इथं आपल्याला न विसरता गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. एखादं फळ ठेवायचं आहे. त्याचबरोबर आता तिळगुळ हे आपल्याला इथे अर्पण करायचे आहेत. आणि या सात दिवसांच्या उपवासामध्ये आपल्याला एका दिवशी दाल खिचडी बनवायची आहे. तांदूळ आणि डाळ आपल्याला एखाद्या दिवशी गोरगरिबांना दानही तुम्ही करू शकता, ब्राह्मणांना तुम्ही ह्या शिधा देऊ शकता. तर इथं सर्व पूजा मांडणी करून झालेली आहे. तर इथे पहा, तांब्याचा एक तांब्या मी इथं स्वच्छ पाण्याने भरून घेतलेला आहे. आपण सूर्याला अर्घ देणार आहोत. तर सूर्य उगवल्यानंतर आपल्याला असा एक तांब्या भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, तीळ व्हायचे आहेत, लाल फूल व्हायचं आहे आणि हे पाणी अर्घ्य म्हणून आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून आपण सूर्याला अर्घ देणार आहोत. सूर्याला अर्घ देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, फुले व्हायची आहेत आणि सूर्याकडे चेहरा करून दोन्ही हात उंचावून आपण सूर्याला अर्घ करणार आहोत आणि सूर्यदेवाला आपण नमस्कार करायचा आहे.
तर या उपवासाविषयी काही नियम सांगायचे झाले तर सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सूर्य उपासना करायची असते. पहाटे उठून नदी, तलाव अथवा विहिरीमध्ये आपण तर स्नान नाही करू शकला तरी तुम्ही पाण्यामध्ये गंगाजल थोडंसं टाकून त्यांनी स्नान करायचं आहे. त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ दे अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुले समर्पित करायचे आहे. सूर्याकडे चेहरा करून दोन्ही हात उंचावून आपण सूर्याला अर्घ देणार आहोत. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर इमारतीतून अर्घ देणे शक्य नसेल तर ताम्हणात पळीने पाणी हातावर सोडत तुम्ही सूर्याकडे पाहत असे अर्घ देऊ शकता. त्यानंतर राहिलेले पाणी एखाद्या वनस्पतीला किंवा तुळशीला तुम्ही व्हायचं आहे. अर्घ देताना आपल्याला गायत्री मंत्र आणि सूर्याची उपासना करायची आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळी काढायची आहे आणि तुळशीपुढे दिवा लावायचा आहे. सूर्यनारायणचे उपवास करताना आपल्याला दिवसभर उपवास धरायचा आहे. तुम्ही फळांवरती उपवास धरू शकता किंवा उपवासाचे पदार्थ खाऊनही तुम्ही हा उपवास धरू शकता. तुम्ही संध्याकाळी हा उपवास सोडायचा आहे. प्रत्येकजण घरातील प्रत्येकजण हा उपवास करू शकतो.
त्यानंतर तुम्ही आदित्य आणि सूर्यनारायणाची कथा वाचायची किंवा ऐकायची आहे. तुमच्याकडे जर याचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करून ती वाचू किंवा ऐकू शकता. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे चार रविवार आपल्याला असा उपवास आणि हे व्रत करायचं आहे. शेवटचा रविवार हा सव्वीस जानेवारी या दिवशी आहे. तर या व्रताचं उद्यापन आपल्याला शेवटच्या रविवारी करायचं आहे. अशीच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. गाईला घास द्यायचा आहे आणि या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये धान्याचं दान करायचं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.